आपण अगदी लहानपणापासून एक गोष्ट ऐकत आलेलो आहोत की भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा हा शेती आहे आणि शेतकऱ्यांची सत्तर टक्के संख्या आहे वगैरे आपण ऐकत आलोय, म्हणजे ते सगळ्यांना पाठच आहे.
हां. बरोबर.
अलीकडे ती भाषा थोडी कमी झाली, परंतु अजूनही ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मात्र शेती आहे आणि शेती, शेतीपूरक उद्योग, शेतीपूरक रोजगार अशा पद्धतीनं ग्रामीण अर्थकारण चालतं. परंतु ग्राम संस्था जी आहे किंवा ग्रामसभा आहे किंवा आपली जी त्रिस्तरीय पद्धती आहे, ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, ह्याचा कारभार बघितला आणि शेतीच्या शेतीमध्ये असणाऱ्या समस्या बघितल्या तर हे थोडं विसंगत सुरू आहे असं आपल्या लक्षात येतं. म्हणजे आपण कोणत्याही ग्रामपंचायतचं जर ग्रामपंचायतनी दावा केला की आम्ही विकास केला असा आपण ज्यावेळेस ग्रामपंचायतचा दावा असतो त्या सत्ताधारी कुठला असेल त्या गटाचा, त्यावेळेस तो हमखास त्याचे पुरावे म्हणून बांधकाम देतो की आम्ही रस्ते बांधले, आम्ही ड्रेनेज लाईन बांधली, आम्ही शाळा बांधली. शाळेमध्ये शिकवतात का नाही हा विषय वेगळा, पण शाळा बांधली, अगदी स्मशानभूमीसुद्धा सुशोभित केली असं ते सांगितलं जातं. परंतु ह्या पाच वर्षामध्ये त्या गावामध्ये शेतीच्या अनुषंगाने ज्या काही समस्या आल्या त्या समस्याचं व्यवस्थित पृथक्करण करून ते तुम्ही कुठं मांडलंय का किंवा त्याच्यासाठी तुम्ही कुठं आग्रह व्यक्त केलाय का किंवा त्या ग्रामसभा म्हणून काय भूमिका घेतली का, असं आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस आपल्या पदरी निराशा येते. मी एक उदाहरण या ठिकाणी देतो की दोन वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यातल्या एका गावामध्ये खूप पाऊस झाला. म्हणजे एका रात्रीमध्ये माढा तालुक्यातलं रोपळे गाव एका रात्रीमध्ये साधारण अडीचशे मिलीमीटर पाऊस तिथं पडला आणि त्याच्या त्यामुळं जे काही व्हायचं ते नुकसान त्या भागामध्ये झालं. आणि त्यावेळेस असं लक्षात आलं की पंचनामे करणारी यंत्रणा कुठली तर दुसरी आहे, भरपाईचं आश्वासन देणारा कोणतरी तिसराच नेता आहे आणि ग्रामसभा मात्र त्यावेळेस तटस्थ म्हणा किंवा हतबल म्हणा किंवा अगतिक काय आपल्याला जे म्हणायचं ते म्हणू शकतो आपण, पण ग्रामसभेचं तिथं काही लक्ष आहे असं आपल्या लक्षात येत नाही. त्या गावामध्ये काही मृदा जलसंधारणाची कामं झाली म्हणून तिथं थोडी परिस्थिती बरी होती, पण तेवढाच पाऊस इतर परिसरात जो पडला तिथं अक्षरशः शेती वाहून गेल्या होत्या. आणि मग त्यावेळेस लक्षात आलं की नैसर्गिक जी संसाधनं आहेत त्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा कृषी विभागाचा आहे, हा महसूल विभागाचा आहे का ग्रामसभेला याच्यामध्ये काय म्हणणं आहे, हा गोंधळ आहे असं आपल्या लक्षात येतं. त्यामुळं ग्राम सभेचं विकासाच्या प्रारूपामध्ये सध्या तरी शेती हा विषय नाही असं जाणवतं. जो काही शेतीविषयी काम केलं जातं ते रोजगार हमीतून शेतीमध्ये जे कामं होतात ती कामं केली जातात आणि त्याच्यामध्ये ग्रामसभा, चा एक भूमिका आहे. पण स्वतःहून शेतीच्या आमच्या आमच्या शेतीच्या ह्या समस्या आहेत, आमच्याकडे ह्या पिकावर अमुक अमुक होते, हवामान बदलामुळे आमची शेती अशा, असं म्हणून काही ग्रामसभा काम करते असं काही दिसत नाही.
बर. हम्म.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.